मूर्तिजापूर तालुक्यातील दुर्गवाडा गावामध्ये गुरुवार दिनांक बारा जून रोजी दुपारी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे सहा ते सात घरांचे छप्पर उडून गेले असून या घटनेत तीन ते चार नागरिक गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या आपत्तीत घरांचे, घरातील धान्य, भांडी, विद्युत साहित्य याचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या आपत्तीनंतर गावात भीतीचे वातावरण असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक कुटुंबे उघड्यावर आली असून पावसामुळे त्यांचे दैनंदिन जीवन पूर्णपणे कोलमडले आहे. घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार HarishPimpale यांनी तात्काळ तहसीलदारांशी संपर्क साधून प्रशासनाला मदत कार्यासाठी मार्गदर्शन केले. त्यांच्या सूचनेनुसार महसूल विभाग आणि ग्राम प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून नुकसानग्रस्त कुटुंबाचे पंचनामे सुरू करण्यात आले आहे. आमदार HarishPimpale यांनी सांगितले की वादळी वाऱ्यामुळे नुकसानग्रस्त झालेल्या कुटुंबांना तातडीने मदत पोहोचण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आले आहे. या संदर्भात शासन स्तरावरही पाठपुरावा केला जाईल. प्रशासनाकडून जखमी नागरिकांना मूर्तिजापूर येथे लक्ष्मीबाई सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.